आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत बारा फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. बारा फेब्रुवारी रोजी हिंसक अतिरेकीवाद्यांच्या प्रतिबंधासाठी आंतरराष्ट्रीय दिन असतो. बारा फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. एकोणावीसशे एकसष्ट सोव्हिएत युनियनने वेनेरा वन हे शुक्राच्या दिशेने प्रक्षेपित केले. एकोणावीसशे शहात्तर पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी हडेकी केरळ प्रकल्प राष्ट्राला समर्पित केला. एकोणीसशे त्र्याण्णव एम एन व्यंकटचलय्या यांनी भारताचे पंचवीसावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. दोन हजार एक शूमेकर अंतराळयान फोर थ्री थ्री इरॉसच्या सॅडल क्षेत्रावर उतरले, जे लघुग्रहावर उतरणारे पहिले अंतराळयान बनले. दोन हजार तीन ध्वनीच्या दुप्पट वेग असलेल्या ब्रह्मोस्त्र क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेण्यात आली. दोन हजार एकोणावीस मॅसेडोनिया प्रजासत्ताक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशाने प्रेस्पा करारानुसार स्वतःचे नाव उत्तर मॅसेडोनिया प्रजासत्ताक असे ठेवले. बारा फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. सतराशे बेचाळीस नाना फडणवीस, अठराशे चार हेनरिक लेन्झ जर्मन भौतिकशास्त्रज्ञ, अठराशे नऊ चार्ल्स डार्विन उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडणारे ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ, अठराशे नऊ अब्राहम लिंकन अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष, अठराशे चोवीस स्वामी दयानंद सरस्वती संस्कृत विद्वान आणि आर्य समाजाचे संस्थापक, अठराशे शहात्तर थुबेन गात्सो तेरावे दलाई लामा, अठराशे सत्याहत्तर लुई रेनॉल्ट फ्रेंच व्यापारी रेनॉल्ट कंपनीचे संस्थापक, एकोणीसशे वीस प्राण कृष्ण सिकन चित्रपट अभिनेते, एकोणीसशे एकोणपन्नास गुंडप्पा विश्वनाथ शैलीदार फलंदाज. बारा फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. सतराशे चौऱ्याण्णव महादजी शिंदे पेशवाईतील मत्सुदी, अठराशे चार एमॅन्युएल कांट जर्मन तत्ववेत्ता, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पद्मा गोळे कवयित्री, दोन हजार विष्णू अण्णा पाटील सहकार क्षेत्रातील नामवंत नेते, दोन हजार एक भक्ती बर्वे अभिनेत्री, दोन हजार नऊ एन भटनायक भारतीय गणितज्ञ, दोन हजार बावीस राहुल बजाज पद्मभूषण प्राप्त बजाज ग्रुप कंपनीचे चेअरमन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.